那个，才几十万。 O é que...

yeah कजारिया ग्रेस युनिव्हर्सलचं आज शोरूम तुम्ही सुरू करताय काय सांगाल त्याबद्दल त्याबद्दल मी सर्वप्रथम माझा परिचय करून देतो मी भोवन विश्वनाथ आहे माझं गाव जे आहे वैजपूर तालुक्यामध्ये लाख खंडळा छोटंसं गाव त्या गावातून मी एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीला या संभाजीनगर शहरामध्ये आलो आणि शिक्षण घेतलं मी नाईक कॉलेजला ग्रॅज्युएशनचं शिक्षण घेतलं पुढे मला असं वाटतं काय आता बिझनेस करावं म्हणून मी प्रॉपर्टीच्या लाईनमध्ये घुसतो आणि कॉलेज शिकत असताना एका राज इंडस्ट्री म्हणजे अंजली मार्बल या दुकानामध्ये मी सातशे रुपये महिन्याने तिथं कामाला होतो आणि तो अनुभव मला आज कामी आलेला त्याचं कारण असं तर त्या अनुभवामुळं मला हा धंदा कसा करावा काय करावा हे कळालं आणि मी आज मराठवाड्यातील सगळ्यात मोठी कजरिया युनिव्हर्सिटी एजन्सी घेतलेली आहे मुंबईच्या नंतर सगळ्यात मोठं भव्य दालन कजेरिया युनिव्हर्सिट सगळ्यात फार मोठं मालक आज संभाजीनगर शहरामध्ये खूप बघतो आज याचं उद्घाटन माननीय राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे नाना यांच्या हस्ते होत आहे अत्यंत मला आनंद होत आहे राज्यपालांच्या हस्ते माझ्या शोरूमचं उद्घाटन होत आहे यामध्ये मी ग्रेनाईट वेगवेगळ्या प्रकारच्या काहीच मोठ्या टाईल्स छोट्या टाईल्स अनेक प्रकारच्या टाईल्स आहेत ज्या ह्याच्यामध्ये शोरूममध्ये उपलब्ध आहेत आणि सुद्धा जी चॉईस पाहिजेत ती इथं मिळणार आहे मोठ्या मोठ्या साईजेस छोट्या छोटी साईज जे पाहिजेत त्या मिळतात सर तुम्ही या व्यवसायात असताना तुमचं सुद्धा काही शोरूम आहेत म्हणजे त्रिमूर्तीनगर त्रिमूर्ती चौक येते काही माझं त्रिमूर्ती चौकामध्ये मी प्रॉपर्टीचा बिझनेस करत होतो आणि आजही चालू आहे माझं माझं ते प्लॉटिंगचं ऑफिस आहे आता शहरामध्ये बरेच शोरूम आहे टाईलचे तर तुमच्या स्टाईल शोरूमचं वैशिष्ट्य काय राहणार आहे वैशिष्ट्य सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कजेरिया जे ग्रेस मी जे घेतली एजन्सी ही मराठवाड्यातील सगळ्यात मोठी माझं शो माझं शोरूम आहे या शो या शोरूममध्ये काय काय म्हणतात कोणत्या कोणत्या प्रकारच्या टाईल्स मिळतील इथं बारा बाय अठराशे आठशे बाय सोळाशे सहाशे बाय बाराशे सहाशे बाय सहाशे अशा साईजच्या ता इथं ता टाईल्स मिळणार आहे आधुनिक पद्धतीच्या ता टाईल्स आहे आणि गजेरिया हा जगविख्यात ब्रँड आहे भरपूर शोरूम आहे शहरामध्ये आपल्या शोरूममध्ये काय कर, होत काय कारण गजेरिया जो हा जो ब्रँड आहे हा सगळ्यात टाईल्समधला सगळ्यात उच्च पद्धतीचा ब्रँड आहे आणि जा जा हा ज्या शासकीय ज्या योजना आहेत त्या ठिकाणी हा ब्रँड अतिशय चांगल्या प्रकारचा काही डिस्काउंट आहे आज ते डिस्काउंट ठेवलेलं कंपनी हा तो हा तुमचा होलसेल आहे ना अच्छा हा कचारियाचा जो जी टाईल्स आहे आमच्या ती होलसेल आहे आमच्याकडनं काही दुकान तर देणार आहे त्याच्यामध्ये मराठवाड्यात सगळीकडे आम्ही माल देणार सर तुम्ही आता या शोरूम सुरू केलं या शोरूमचा पत्ता आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा आणि काय आवाज अच्छा हा शोरूमचा पत्ता आहे बीड बायपास गट नंबर एकशे वीस देवळाई शिवारामध्ये आहे आणि हॉटेल ग्रेनूमच्या शेजारी आमचा ॲड्रेस आहे कॉन्टॅक्ट नंबर तुमचा नाईन एट नाईन झिरो वन सिक्स डबल एट फाईव्ह वन द्या मोबाईल नंबर आहे या निमित्ताने तुम्ही छत्रपती संभाजीनगरवासियांना काय आव्हान करणार व आज आम्ही हा जो शोरूमचा ओपनिंग करतो आहे हा आमचा ब्रँडेड जसं रेमंड कपड्यामध्ये रेमंड्स कपडा आहे तर लोक त्याला खूप चांगल्या प्रकारे चॉईस करतात आवड त्यांची आवड असते त्याप्रकारे आज कोणालाही जरी बंगला मानायचा असलं तर तो चांगल्याच वस्तू लावण्याचा प्रयत्न करतो त्याच्यामध्ये आमचा हा एक कजेरिया नावाचा हो ब्रँड आहे ती काही सगळ्यात उत्तम आहे त्यामुळे आम्हाला असं वाटतं की बा जास्तीत जास्त लोकांनी ही टाईल्स आपल्या ह्याच्यामध्ये घरामध्ये लावावी आणि आपल्या घराची सुंदरता वाढावी नमस्कार मी योगेश्वर ताराचंद तिवाडे संचालक श्री सद्गुरु टाईल्स अँड ग्रेनाईट छत्रपती संभाजीनगर शोरूमचं आज आपल्या उद्घाटन आहे संध्याकाळी पाच वाजता शुक्रवारी या रोजी माझ्या माझ्यासोबत आहेत आर्किटेक्ट विशाल सर यांनी आपल्या शोरूमचं डिझाईन केलं आहे आणि मला याच्यात एक सांगताना आनंद होतोय की आपण कजारिया ग्रेस युनिव्हर्स हा कन्सेप्ट आपण मराठवाड्यात पहिल्यांदा लाँच करतो आहोत म्हणजे मुंबई पुण्यावरला जे लोक आपले ग्रामीण भागातून किंवा शहरातून जात होते संभाजीनगर आहे जालना बीड लातूर तर ते लोकांना आपल्याला पुणे मुंबईला जाण्याचे कष्ट न करण्यासाठी आपण इथं स्टोअर बनवला आहे आणि याचं वैशिष्ट्य असं आहे की आपण हा पूर्ण जो डिस्प्ले साहेबांच्या हाताने बनवलाय हा चार हजार स्क्वेअर फीट मध्ये आपण बनवलाय याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारच्या सायजेस कलर्स फिनिशेस सगळं अवेलेबल होईल आणि कजारिया हा आता म्हणजे मी सांगू नाही सर्वांना परिचित असा ब्रँड आहे पण आशिया खंडातला सर्वात मोठा ब्रँड आहे एक नंबरची टाईल कंपनी म्हणून बघितलं जातं आता आम्हाला त्याच्या मागे घेण्याचं कारण असं की आ, लोकल टाईल्स आणि ब्रँडेड टाईल्स याच्यामध्ये बऱ्याच जणांना आजपर्यंत फरक काढलेला नाही आमचा असा हेतू आहे की मराठवाड्यामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत ब्रँडेड टाईल पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे किती प्रकारचे टाईल्स याच्यामध्ये आता कचाऱ्याकडे खूप मोठी रेंज आहे जसं म्हणजे छोट्या सायजेस पासून बारा बारा सोळा सोळा दोन बाय चार आठशे सोळाशे बाराशे अठराशे पार्किंग टाईल्स फ्लोअर टाईल्स वॉल टाईल्स डेकोरेटिव्ह टाइल्स आणि आम्ही काहीतरी आता याच्यानंतर ग्रेनाईट पण आणत आहोत आणि इम्पोर्टेड कलेक्शन पण आम्ही इथं ठेवणार आहोत असं कंपेअर टू अदर ब्रँड किंवा अदर डीलर्स म्हणजे मी असं सांगेल की आम्ही जे स्टोर बनवलंय म्हणजे सरांनी आम्ही असा प्रयत्न केलाय की मी सोळा वर्ष मला फील्डचा अनुभव म्हणजे मी ह्या लाईनमध्ये जॉब केलेला आहे तर माझा असा प्रयत्न होता की सरांना आम्ही ती कन्सेप्ट सांगितली की कस्टमर आपल्याकडे येऊन आपण म्हणजे ब्रँड तर देत आहोत पण लोकांच्या मनात ही एक भीती असते की ब्रँड किंवा मोठं शोरूम बघितलं तर आपल्याकडे रेट वाजवी भेटेल की रेट जास्त भेटेल तर आमचा हाच प्रयत्न आहे की त्यांना क्वालिटी बरोबर रेट देण्याचा पूर्ण प्रयत्न आम्ही करू आणि दुसरा विषय असा आहे की लोकलमध्ये आणि ब्रँडमध्ये जास्त अंतर नाही बरेच लोक लोकलचा माल विकतात पण आम्हाला ब्रँड का द्यायचा आहे की ब्रँड दिल्यावर एक विश्वास असतो आणि हाता अशा खंडातला सगळ्यात मोठा ब्रँड आहे त्यामुळं लोकांनी आमच्याकडे यावं आमची विनंती आणि आमचं स्टोअरला एक व्हिजिट द्यावं रेट आणि त्याबरोबर तुम्हाला क्वालिटी आणि कोणत्याही चुकीचं कमिटमेंट आम्ही इथून होऊ देणार नाही हा माझा शब्द आहे आजच्या दिवशी तुम्हाला राजाराम जाधव विजय डिझाईन अँड कन्स्ट्रक्शनचा प्रिन्सिपल डिझायनर आ, हे शोरूम आपण ऍक्च्युअली पूर्णपणे आयर साहेबांचं सा, आणि योगेश सा, थीम जे आहे त्यांच्या डोक्यात त्यानुसार आणि जे काही प्रोडक्ट आहेत जे काही आता सध्या मार्केटमध्ये पूर्ण रनिंग प्रोडक्ट आहेत जी रिक्वायरमेंट आहे त्यानुसार आपण सर्व डिझाईन केलेलं आहे बाकी आता याच्यात लोकांनी यावेळी आणि सगळ्या डिझाईन्स डेकोरेटिव्ह डिझाईन सगळ्या आपण इथे प्रोडक्ट परचेस करून प्रॉपर डिस्प्ले केलेले आहेत तर माझी विनंती राहील की एकदा सर्वांनी येऊन ते विजिट करावे डिझाईन तयार करायला आम्हाला तीन महिन्याचा कालावधी लागला ज्याच्यामध्ये पूर्ण कलर फायनलायझेशन पासून थीम मध्ये टाईलचे साईजेस वगैरे ब्रँडिंग कशी करायची हे सगळं आम्ही त्यामध्ये बाय फॉरगेट करून प्रॉपर इन्स्टॉलेशन केलेलं just... आहे त्यामध्ये काय काय वैशिष्ट्य आहे इथे तुम्हाला जे कजारियाचे जे रनिंग प्रोडक्ट आहेत सगळे सगळ्यात जास्ती रनिंग प्रोडक्ट तिची पूर्ण मोठी रेंज बघायला मिळणार प्लस तुम्हाला सबवे डेकोरेटिव्ह टाईल्स हे सगळ्या काही गोष्टी तुम्हाला एका छताखाली मिळतील <speaking in foreign language> आ, मी या वर या मध्ये मी आता माझं सहावं वर्ष आहे माझे वडीलही आर्किटेक्ट आहेत आणि आता आमचा अनुभव दोघांचा मिळून जवळजवळ दो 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 पस्तीस वर्षांचं आम्ही काउंट करतो आज करतोय याचं डिझाईन कन्सेप्ट हे आम्ही आठवडाभरात पूर्ण बसून प्लॅनिंग करून घेतलेली आणि त्यानंतर एक्झिक्युशन करायला आम्हाला तीन महिने तीन महिन्याचा कालावधी लागला या निमित्ताने छत्रपती संभाजीनगर वाशिंग काय आवाहन छत्रपती संभाजी नगरवाल्यांना नगर मी हे आवाहन करेन की तुम्ही इथं येऊन एकदा नक्की भेट द्या आणि इथं जी रेंज आहे आणि जी प्राइसिंग आहे ती प्राइसिंग तुम्हाला चॅलेंजिंग प्राइसिंग कुठेच मिळणार नाही तुम्ही नक्की इथे भेट द्यावी